चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आज या ठिकाणी एक दोन माणसांचा उणीव, एक कैलासवासी माडखोलकर सर आणि एस एन पाटील सर, उणीव निश्चितपणानं या ठिकाणी मेणसे साहेब जाणवते. आणि हे पंच्याण्णव साली मी आमदार झालो तत्पूर्वी मला हे एस एन सरांनी आणि माडखोलकर सरांनी सांगितलेली कथा सांगतोय. आम्ही दहा वर्ष या कॉलेजचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवतोय. पत्रकारांना माहितीसाठी घ्या, दहा वर्ष सलग पाठवतो आणि दहा वर्ष सलग नामंजूर होतो. ह्याच्या इतकं दुर्दैव कुठलं नाही म्हटले. आणि माझा चंदगड तालुका डोंगरा, कोल्हापूरपासून शंभर सव्वाशे किलोमीटर अंतरावर, बेळगावपासून आम्ही लांब गेलेलो, असा आमचा तालुका. आणि इथे जर शिक्षणाची, उच्च शिक्षणाची सोय नसेल तर अवस्था काय? आणि म्हणून मी आमदार झाल्या झाल्या मी तीन चार प्रमुख माणसांची, जाणत्या माणसांची भेट घेतली, कुणाला न सांगता. एक कागलचे शामराव भिवाजी पाटील साहेब, कैलासवासी शामराव भिवाजी पाटील, आत्ता हयात असणारे Padmashri doctor D Y Patil साहेब, आणि तिसरे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय जाधव साहेब. त्या दोघांनी आम्हाला ह्यांच्याकडे पाठवलं. तर यांनी डायरेक्ट बाळासाहेब ठाकरेंना फोन लावला, भरमू पाटील, भरमू अण्णा पाटील तुमच्याकडे येणार. आणि तिथेच या कॉलेजची बीजं रोवली त्या ठिकाणी. आणि म्हणून मी एवढंच सांगतोय, या जगात पिता पुत्रांना पद्मश्री कुठे मिळालेली आहे? पिता पुत्रांना जाधव साहेबांच्या सांगतो.
मी ज्यावेळेला जिल्हा परिषद सभापती म्हणून ज्यावेळेला गेलो तिथे त्यावेळेपासून जाधव साहेबांचे आमचे संबंध, आणि त्या काळात हा काँग्रेसचा विचार त्या काळात कोल्हापुरात नेणं पत्रकाराच्या रूपानं एवढं सोपं होतं, सोपं होतं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत नाव कुणाचं घेता येत नव्हतं. अशा काळात अशा काळात त्यांच्या वडिलांनी आणि यांनी हा समतेचा विचार, समाजवादी विचार आपल्या पत्रकार पत्रकातून काही प्रसंग आले तरी सुद्धा कधी थांबवले नाही, थांबवले नाही, तळागाळापर्यंत पोचवले. आणि म्हणून एवढ्यासाठी माझे गुरु, माझेवर प्रेम करणारे स्नेही माझे या ठिकाणी येत असताना जर मी आलो नाही, मनापासून तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी माझ्या तालुक्यात आला, खूप कामं आपली व्हायची आहेत अजून. आता एकच आजच्याच वर्तमानपत्रात तुम्ही बघा, केंद्र सरकारला यांनी सांगितलं कोल्हापूरचा रस्ता प्लेअरवर झाला पाहिजे, भराव टाकून नाही. सरकारनं, केंद्र सरकारनं मान्य केला तर पेपरला वरच्या पानावर आहे. ही हिंमत, ही हिंमत ठराविक लोकांच्याच असते हे लक्षात घ्या. आणि ती हिंमत आजच्या प्रमुख पाहुण्यांच्या ठिकाणी असल्याची जाणीव आज मला झालेली आहे. हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मी आधी काय बोलणार नाही, त्या संस्थेविषयी बोलणं फारसं उचित नाही, म्हणून जे केलं एकच केलं नाही, ओवाडला दिलं. ह्या माझ्या साहेब मुलं कुठे शिकली असते, पण या या खुर्चीवर बसलेल्या माझ्या मुली केवळ शेण काढायला किंवा शेतात रान काढायला गेल्या असत्या, रान काढायला. त्या मुली आज डॉक्टर, इंजिनियर आज यामुळे व्हायला लागले, यामुळे व्हायला त्याचा आनंद. मी कमी शिकलेला आहे, मी मराठी सातवी शिकलेला आहे साहेब, त्याच्यापेक्षा अधिक नाही शिकलो, नाही शिकलो. म्हणजे परिस्थिती असताना सुद्धा शिकायला नाही गेलो. आणि माझा कोणाच शत्रू नाही, माझा शत्रू हे आहे गरिबी आहे. समाजातल्या असणाऱ्या माणसाची गरिबी हा माझा शत्रू आहे. आणि त्या गरिबीला पळवून लावणं हा माझा पुरुषार्थ आहे, हा माझा पुरुषार्थ आहे. आणि म्हणून जाता जाता तुम्हाला सांगतो, बाळासाहेबांनी तुम्ही सांगितल्यानंतर पाठवून गेल्यानंतर दोन तीन साक्षीदार होते, आमदार उदयकुमार देशपांडे वगैरे. बाळासाहेब म्हटले काय हवं तुला, पैसे हवे काय मंत्रीपद? मला काही नको म्हणून सांगितलं. अगोदर सरकार बनव. साहेब तुमच्या सांगण्याप्रमाणे अगोदर सरकार बनव. सरकार बनवलं आणि माझ्या तालुक्याच्या दोन तीन त्या चार महत्वाचं शिक्षण, महत्वाचं पाणी, महत्वाचे रस्ते आणि आरोग्य, बस, याच्यापेक्षा मला काही नको आहे. आणि ज्यावेळेला मंत्री सुद्धा झालो, या विभागातला पहिला मंत्री झालो, तुझं सकाळी साडेआठ वाजता साहेब बाळासाहेबांनी मला फोन केला, अरे भरमू तुला मंत्रिपदाची शपथ घ्यायची आहे दुपारी दोन वाजता. माझ्याजवळ कोण नाही, नुसतं टॅक्सी भाड्यानं नेलेली, काय करणार. मग गेलो तो एक रस्ता, कोकणातला रस्ता, मंदिर करून घ्यायला पारगडवरचा कोकणात जोडणारा, आमच्या गडकरींच्याकडे. आणि गडकरीने आपलीच गाडी दिली, तिथे माझा सत्कार केला. तू म्हटला तर तू जाऊन पोचू शकत नाही, शपथ होती. तो त्या आपलीच गाडी दिली, लाल दिव्याची, तिथे सत्कार केला, लाल दिव्याची गाडी दिली, तीच लाल दिव्याची गाडी घेऊन शपथ घेऊन आलो. हा चमत्कार आहे आणि हा चमत्कार तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादानं घडलेला चमत्कार, हा दुसऱ्या कुणाच्या नाही आहे. ही ही वस्तुस्थिती आहे. आणि तुमचं स्वागत मनापासून माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या सगळ्या तालुक्याच्या समाजाच्या वतीनं मनापासून मनापासून स्वागत करतो, थांबतो.